धरण परिसरात जोरदार पाऊस झाल्यानं राधानगरी धरणाचे चारही दरवाजे उघडण्यात आले आहेत. त्यातून सध्या पाच हजार सातशे चौऱ्याऐंशी क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग झालाय. यंदाच्या पावसाळ्यात पहिल्यांदाच स्वयंचलित द्वार क्रमांक तीन आणि सहा चे दरवाजे उघडलेत. धरणातून भोगावती नदीपात्रात चार हजार तीनशे छप्पन्न क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. निम्न वर्धा प्रकल्पाचे पाच दरवाजे तीस सेंटीमीटरनं उघडण्यात आलेत. आर्वी तालुक्यातल्या उमरी प्रकल्प शंभर टक्के भरल्यानं सांडव्यावरून ओव्हरफ्लो सुरू झाला आहे. दहेगाव गोंडी लघु प्रकल्प शंभर टक्के भरला आहे. जालन्यामध्ये मंठा तालुक्यातल्या देवठाणा गावाजवळचा पूल मुसळधार पावसामुळे वाहून गेला आहे. मुंबईसह विदर्भात सकाळपासूनच पाऊस सुरू आहे. ठाणे जिल्ह्यात ठाणे, भिवंडी, कल्याण, शहापूर, मुरबाड येथे जोरदार पाऊस झाला. गडचिरोली जिल्ह्यातल्या पर्लकोटा नदीच्या पुलावरून पाणी ओसंडून वाहत असल्यानं भामरागड तालुक्यातील शेकडो गावांचा संपर्क तुटला आहे. चंद्रपूर जिल्ह्यात पावसाचा जोर कायम आहे. हवामान खात्यानं इथे Red Alert जारी केला आहे. नागपुरातही सकाळपासूनच जोरदार पाऊस सुरू आहे. तिथे हवामान खात्यानं ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. गोंदिया जिल्ह्यात रात्रीपासून पावसाची संततधार सुरू आहे. यामुळे जिल्ह्यातल्या सर्व शाळांना सुट्टी जाहीर केली आहे. तर भंडारा जिल्ह्यातल्या झालेल्या मुसळधार पावसामुळे गोसीखुर्द धरणाचे तेहतीसपैकी एकवीस दरवाजे उघडण्यात आलेत. यातून दोन हजार तीनशे नव्वद क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. बीड जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे खरीपाच्या पिकांना मोठा दिलासा मिळालाय. काही भागात धरणांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. मात्र जून आणि जुलै महिन्यात अपेक्षित पाऊस न झाल्यानं अजूनही मोठ्या पाणी प्रकल्पांमध्ये दमदार पावसाची प्रतीक्षा कायम आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातही पावसाची संततधार कायम आहे. रत्नागिरी जिल्ह्यात खेड तालुक्यात जगबुडी नदी इशारा पातळीच्या वरून वाहत आहे. आज पालघर, पुणे घाट, चंद्रपूर, गोंदिया जिल्ह्यांना पावसाचा Red Alert जारी करण्यात आलाय. तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना उद्यापर्यंत चार ते साडेचार मीटरच्या उंच लाटा उसळण्याचा इशारा देण्यात आला आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा.